नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या शिष्यवृत्तीच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बुद्धिमत्तेतील अतिशय महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, जो सगळ्याच स्पर्धा परीक्षांसाठी विचारला जातो. मग ती स्कॉलरशिप असो, एन एन एम एस परीक्षा असो, एम टी एस सी असो, एन टी एस सी असो, नवोदय परीक्षा असो किंवा तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देणार असाल तर त्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा हा असणारा प्रश्न आणि तो म्हणजे आहे वर्षपूर्ती. म्हणजे पहा विद्यार्थी मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण समाजामध्ये वावरत असतो, अनेक व्यक्तींचे वाढदिवस साजरे केले जातात. मग तो वाढदिवस पंचवीस वर्षानंतरचे असतील, पन्नास वर्षापूर्तीचे असतील किंवा मग एखाद्या व्यक्तीचा शंभरावा वाढदिवस देखील साजरा केला जातो. मग त्या विशिष्ट वर्षानंतर येणारा जो काही वाढदिवस आहे त्याला एक विशिष्ट नाव दिलं जातं आणि ते नाव तुम्हाला हमखास परीक्षेला विचारल्या जातं. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पंचवीसावा जो काही वाढदिवस आहे किंवा पन्नासावा जो वाढदिवस आहे किंवा साठावा जो वाढदिवस आहे, पंच्याहत्तरवा जो वाढदिवस आहे किंवा शंभरावा जो वाढदिवस आहे, नुकताच आपण आझादीचा अमृत महोत्सव साजरा केला आणि त्या अनुषंगाने तुम्हाला या गोष्टीची थोडीफार कल्पना आहे. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, ज्यावेळेस एखाद्या बाबीला किंवा एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या घटनेला पंचवीस वर्ष पूर्ण होतात तर ती जी काही वर्षपूर्ती असते त्याला रौप्य महोत्सव म्हणतात. काय म्हणतात? रौप्य महोत्सव. म्हणजे पंचवीस वर्षानंतर जो काही उत्सव साजरा केला जातो त्याला रौप्य महोत्सव असे म्हणतात. काय म्हणतात?
रौप्य महोत्सव.
पंचवीस वर्षानंतर जो काही उत्सव होतो त्याला रौप्य महोत्सव असं म्हणतात. आता त्यानंतर आहे पन्नास वर्ष. तर नुकतीच आपली प्रशाला श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि तुम्ही वारंवार हा शब्द ऐकलेला आहे की आपल्या शाळेचा सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. किती? आपल्या शाळेचं कोणतं वर्ष सुरू आहे? सुवर्ण महोत्सवी वर्ष सुरू आहे. म्हणजे पन्नास वर्ष पूर्तीनंतर जो काही उत्सव असतो त्याला सुवर्ण महोत्सव म्हणतात. काय म्हणतात?
सुवर्ण महोत्सव.
काय म्हणतात? सुवर्ण महोत्सव. आता त्यानंतर पन्नास वर्षानंतर साठ वर्ष जर एखाद्या घटनेला त्यास एखाद्या घटनेला जर साठ वर्ष पूर्ण होत असतील तर त्याला आपण हिरक महोत्सव असं म्हणत असतो. आणि आपण नुकताच आझादीचा अमृत महोत्सव साजरा केला, म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. किती वर्ष? पंच्याहत्तर वर्ष. आणि म्हणून एखाद्या घटनेला जर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असतील तर त्याला अमृत महोत्सव म्हणतात. काय म्हणतात?
अमृत महोत्सव.
पंच्याहत्तर वर्ष जर एखाद्या घटनेला पूर्ण होत असतील तर त्याला अमृत महोत्सव असं म्हटलं जातं. आणि एखाद्या घटनेला जर शंभर वर्ष जर पूर्ण होत असतील तर त्याला शतकपूर्ती असं म्हणतात. काय म्हणतात? शतकपूर्ती. एखाद्या घटनेला जर शंभर वर्ष पूर्ण होत असतील तर त्याला काय म्हणतात? शतकपूर्ती महोत्सव किंवा शताब्दी किंवा त्याला शताब्दी महोत्सव असं देखील म्हटल्या जातं. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पंचवीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर किंवा शंभर अशी वर्षपूर्ती जर होत असेल त्याला विशिष्ट प्रकारचं नाव आहे की पंचवीस वर्ष रौप्य महोत्सव आहे, पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सव आहे, साठ वर्ष हीरक महोत्सव आहे, पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव आहे, तर शंभर वर्षाला शताब्दी महोत्सव किंवा शतकपूर्ती असं म्हटलं जातं.
सुवर्ण महोत्सव.
तर विद्यार्थी मैत्रिणींनो, परीक्षेला जर अशा पद्धतीचा प्रश्न जर तुम्हाला आला तर हमखास तुम्ही तुमचा मार्क त्या ठिकाणी गमवायचा नाही. कळालं सगळ्यांना? समजलं सर्वांना? तर विद्यार्थी मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा वर्षपूर्ती या पाठामध्ये आपण पंचवीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर किंवा शंभर वर्ष एखाद्या घटनेला जर पूर्ण होत असतील तर त्याला काय म्हटलं जातं हे आपण या तासामध्ये पाहिलेलं आहे. तुम्हाला सर्वांना समजलेलं आहे? परीक्षेला हमखास उत्तर लिहिता येणार? ओके, धन्यवाद.